हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही सॅटर्डे नाईटला गेलो होतो त्रिशासाठी थोडीशी शॉपिंग करायला, पण आम्हाला काहीच आवडलं नाही, त्यामुळे आम्ही काही घेतलं नाही. काही शॉपिंग न करता आम्ही लवकरच गेलो घरी, कारण की दुसऱ्या दिवशी आम्हाला अटेंड करायचे होते दोन दोन प्रोग्राम्स.
हां, कोण? विहान, विवान. कोणता दादा तुझा? कोणता दादा?
चला तर होते मी आता तयार, कारण की मला जायचं आहे कार्यक्रमाला. सो आता जो आहे तो थोडा थोडा मेकअप जो आहे तो झालेला आहे. आता आपण आता मी नेसणार आहे आज साडी, कारण की मला आज दोन फंक्शन अटेंड करायचे आहे, एक बारस्याचं आणि एक जे आहे ते हळदीचं. सो हळदीचं आहे म्हणून हे पिवळ्या रंगाची साडी, आणि बारसाला जायचं म्हणजे थोडं ट्रेडिशनल गेलं की छान वाटते, म्हणून साडी नेसणार आहे. सो हा सेट मला त्रिशा झाली होती तेव्हा त्रिशाच्या मामीने जो आहे तो गिफ्ट केला होता. दिसत तर सुंदर आहे, पण मला असं वाटतं की बारशाच्या प्रोग्रामच्या मानाने जरा जास्तच वाटेल. तरी तिचे इयरिंग्स पण ट्राय करून बघू. अरे हे लागतच नाही यार, खूप दिवसांनी घालत आहे मी. अरे हां लागलं. हा आहे माझा फायनल लुक. चला आता त्रिशाचा मामा जो आहे तो आम्हाला घ्यायसाठी आला आहे. जास्त उशीर झाला तर तो नक्की नक्की आमच्यावर ओरडेल. तर त्रिशा पण झाली आहे तयार. त्रिशा उभी होऊन दाखव बरं एक मिनिट प्लीज. इकडे ऐकले. ओ वाव, प्रिटी प्रिन्सेस, तुला बेल्ट लावून देऊ मग तू तर खूपच क्युटी दिसशील. बारसाचं इथे खूप सुंदर डेकोरेशन त्यांनी घरी करवलेलं आहे आणि इथे दिसत पण आहे की बाळाचं नाव ठेवलं आहे नित्या. सगळ्यात पहिले आम्ही इथे आलो आणि बाळाला आणि बाळाच्या आईला जे आहे ती भेट दिली आणि बाळाचे लाड केले.
शूटिंग करता आहे, शूटिंग करता.
असं पाया असं पायाला करून घे ना ग, किसी पायाला करणं असं कर ना ग.
एकदम हायजेनिक किस करत आहे माझी मुलगी. कार्यक्रम संपला, मग सायंकाळ झालेली होती आणि त्रिशाला लागली होती खूप भूक, म्हणून मग तिच्या मामीनी आणले तिच्यासाठी भजे, चपाती आणि थोडासा भात.
हो, आहे ना. दे दे म्हण. हो, आणते म्हणते, आणते म्हणते, आणते.
तो त्रिशाचं जेवण झाल्यानंतर आम्हीही सगळ्यांनी जेवण करून घेतलं आणि बाळाला, बाळाच्या आईबाबाला बाय केलं आणि आम्ही गेलो दुसऱ्या प्रोग्रामसाठी.
आता आपण कुठे पोहोचलो त्रिशू? आता आम्ही पोहोचलो आमच्या दुसऱ्या डेस्टिनेशनवर, म्हणजे जिथे आमचा अजून दुसरीकडे एक प्रोग्राम अटेंड करायचा आहे. तिथे रस्त्यामध्ये खूप सारी भीड होती, बाजार होता, त्याच्यामुळे आम्हाला वेळ लागलेला आहे, पण फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत.
सांग त्रिशू, तू पोहोचली आहे ना? सांग, आम्ही फायनली पोहोचलो. ओके.
मी पोचलो इथे हळदीच्या प्रोग्रामला आणि बघा यांनी खूप सुंदर असं डेकोरेशन इथे केलेलं आहे आणि आता त्रिशाचे बाबासुद्धा या प्रोग्रामला आलेले आहेत. सो ही बघा जी नवरीण आहे ती स्टेजवर फोटोज काढत आहे आणि आता आम्ही समोर जाऊन भेटणार आहोत त्रिशाच्या बाबाच्या बेस्ट फ्रेंडला, म्हणजे आमच्या दोघांची फ्रेंड आहे ती, पण त्रिशाच्या बाबाची ती बेस्ट फ्रेंड आहे. आणि त्रिशा लगे लगेचच त्रिशा अशी तिच्याकडे गेली की जणू खूप दिवसाची ओळखी आहे आणि तिच्याजवळ जाऊन बसलीसुद्धा. आणि त्रिशाचं जेवण तर ऑलरेडी झालेलं होतं. त्रिशाचे बाबा बारसाच्या कार्यक्रमाला नव्हते आलेले, म्हणून त्यांनी त्यांच्यासाठी जेवण घेतलं. आणि ही क्यूटशी जी मुलगी आहे ती येता जाता त्रिशाचा खूप लाड करायची, मला खूप क्यूट वाटली. तर मग बघितलं मी इथे काय मेनू आहे, तर बारशामध्ये जो मेनू होता तोच सेम मेनू इथे सुद्धा होता. सो मला काही रिग्रेट झाला नाही की मी तिकडेही जेवण केलं म्हणून. आणि इथे फक्त मी गुलाबजामुन खाल्ले. त्याच्यानंतर आम्ही जे आहे थोडंसं फोटो सेशन केलं आणि थोड्याशा गप्पा केल्या. तर या नवरींसोबत पण आहे तो आम्ही थोडेसे फोटो काढले आणि त्याच्यानंतर आमच्या फ्रेंडसोबत पण थोडेसे फोटो काढले. आणि त्यानंतर तिला सगळे घ्यायसाठी खूप करत होते त्रिशाला, पण ती मात्र कोणाकडे गेलेली नाही. सो मग सगळ्यांना बाय केलं आणि बाय केल्यानंतर आम्ही परतलो आपल्या आपल्या घरी, कारण की उद्या लग्नालासुद्धा जायचं आहे ना. असा गेला होता आजचा आमचा दिवस. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.